मित्रांनो, ग्रामीण भागातील पात्र महिलांना मिरची कांडप किंवा हळद कांडप या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये मशीन खरेदीसाठी मिळणार आहेत. मित्रांनो, ही योजना कशी आहे, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, अर्ज कुठे करायचा, कोणकोणती कागदपत्रे लागतात, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील या मिरची कांडप मशीनसाठी पन्नास हजार रुपये अनुदान मिळू शकेल आणि तुम्ही देखील स्वतःचा उद्योग सुरू करू शकाल.
प्रत्येक ठिकाणी मुदतवाढीची या ठिकाणी सूचना दिलेली आहे. या ठिकाणी व्ह्यूज या बटनावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, प्रकल्प कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील सर्व अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता या कार्यालयाकडील विविध योजनेचे अर्ज भरण्याकरता दिनांक दोन जून दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत होती. माननीय आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांचे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये अर्ज करण्याकरता सदर मुदतवाढ दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेली आहे. तरी W W W dot N B T R I B A L dot I N या संकेतस्थळावर इच्छुक लाभार्थ्यांनी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत अर्ज सादर करता येईल यांची नोंद घ्यावी. तर या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज करताना काही जर अडचण येत असेल तर या ठिकाणी टोल फ्री नंबर आहे, या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा info at the rate N B tribal dot in ईमेलवर देखील तुम्ही मेल पाठवू शकता. मित्रांनो, या वेबसाईटवर तुम्हाला मिरची कांडप किंवा हळद कांडप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. या ठिकाणी सूचना दिलेली आहे की न्यूक्लियस बजेट योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस गट अ अंतर्गत उत्पन्न निर्मितीच्या योजनांचा व क गट मानव साधन संपत्ती विकासाच्या व कल्याण कल्याणात्मक योजनाकरिता आवेदनपत्र अर्ज मागवणे. ओ टी एस पी क्षेत्रातील लाभार्थी यांच्यामार्फत न्यूक्लियस बजेट योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता निधी उपलब्ध होण्याच्या अधीन राहून योजनेकरता अर्ज ऑनलाईन पद्धतीने H T T P S colon double slash N B T R I B A L dot I N या संकेतस्थळावर लाभार्थी लॉग इनमधून मागविण्यात येत आहेत. अ गट उत्पन्न निर्मितीच्या योजना. आता या ठिकाणी योजना कोणकोणत्या मिळणार आहेत? तर अनेक योजना या ठिकाणी मिळणार आहेत. एक एक करत ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने केला जातो या संदर्भात सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अर्ज दोन सहा दोन हजार पंचवीस ते पंधरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत होती. तथापि माननीय आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिल्याने आवश्यक कागदपत्रासह भरण्यात यावेत. तर या ठिकाणी या योजनेला एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
सगळ्यात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराची नोंदणी अशा प्रकारचं एक बटन दिसेल, एक पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी अर्ज नोंदणी करताना अर्जदाराला त्यांचे पहिले नाव, वडिलांचे नाव, आडनाव हेच नाव ऑटोमॅटिक या ठिकाणी मराठीमध्ये कन्वर्ट होणार आहे. त्यानंतर mobile number, email I D, त्यानंतर पुरुष असेल तर पुरुष सिलेक्ट करा, स्त्री असेल तर स्त्री सिलेक्ट करा. प्रोफाईल इमेजमध्ये तुम्हाला तुमचा या ठिकाणी पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, पॅन कार्ड असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. जन्मजात या ठिकाणी एस टी निवडायची आहे. त्यानंतर पोटजात या ठिकाणून निवडायची आहे. त्यानंतर पोस्ट या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा पत्ता थोडक्यात या ठिकाणी टाकायचा आहे. महाराष्ट्र निवडा. त्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल, ही अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, त्यानंतर भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यापैकी जर तुम्ही एक असाल तर तो तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर त्या जिल्ह्यातील प्रकल्प अधिकारी कार्यालय निवडायचं आहे, गाव निवडायचं आहे, पिनकोड या ठिकाणी टाका, या कॅपचा कोड या ठिकाणी व्यवस्थित टाका. Agree to term and condition या बटनावरती क्लिक करा आणि या ठिकाणी अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्ही नोंदवलेल्या मोबाईल नंबरवर एक युजर I D आणि पासवर्ड येईल. हा युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. त्यासाठी अर्जदाराचे लॉग इन या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी साइन इन करायचं आहे. लॉग इन केल्यावरती अशा प्रकारचा डॅशबोर्ड या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुमच्या स्क्रीनच्या डाव्या साईडला या ठिकाणी अर्ज व्यवस्थापन असं एक बटन, त्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर अर्ज करण्यासाठी अर्ज करा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर योजना तपशील फॉर्म, योजनेचे नाव या ठिकाणी तुम्हाला योजना निवडायची आहे. या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना मिरची व हळद कांडप मशीन घेण्यासाठी अर्थसहाय्य करणे पन्नास हजार ही योजना निवडा. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. आता यशस्वीरित्या या ठिकाणी अर्ज सबमिट झालेला आहे. अर्ज सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अजून तपशीलवार माहिती टाकायची आहे. या ठिकाणी अर्ज क्रमांक आलेला आहे, योजनेचा तपशील आलेला आहे, रक्कम आलेली आहे पन्नास हजार रुपये, प्रकल्प अधिकारी आलेला आहे, त्यानंतर गाव, पोटजात, दिनांक हे सर्व या ठिकाणी माहिती आलेली आहे. आता तुम्हाला अर्ज एडिट करायचा आहे. एडिट या बटनावरती क्लिक करा. ड्राफ्टमध्ये अर्ज फक्त चोवीस तास राहील, त्याआधी आपण अर्ज पूर्णपणे सबमिट करावा. पुढे जा या बटनावरती क्लिक करा.
या ठिकाणी पहिलं नाव, या ठिकाणी अर्जदाराचं पहिलं नाव, मधलं नाव ऑलरेडी आलेलं असेल. त्यानंतर दारिद्र्य रेषेचं कार्ड जर असेल तर त्याचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक ऑलरेडी आलेला असेल, पॅन कार्ड, तहसीलदार यांनी दिलेला मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला, ज्या सक्षम अधिकाऱ्यांनी दिला आहे त्याच्या अधिकाऱ्याचे नाव, ठिकाण, एकूण वार्षिक उत्पन्न, त्यानंतर अर्जदाराचा व्यवसाय, अर्जदार प्रवर्ग, mobile number, email I D, त्यानंतर बँक खात्याचा तपशील टाकायचा आहे. बँक खात्याचा प्रकार, बँक खाते क्रमांक, I F S C code, बँकेचं नाव, शाखा, जिल्हा, तालुका. त्यानंतर स्थावर मालमत्तेचा या ठिकाणी स्थावर मालमत्तेची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. तुमची स्थावर मालमत्ता कोणत्या जिल्ह्यात आहे, तालुका, गाव, शेतजमीन, सर्वे गट नंबर, धारण केलेली शेतजमीन, पाण्याचा स्रोत, घराचा तपशील, मिळकत नंबर, प्लॉट नंबर. त्यानंतर कायमचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. पोस्ट, जिल्हा, प्रकल्प अधिकारी, तालुका, गाव, पिनकोड. जर कायमचा जर कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता सेम असेल तर या ठिकाणी टिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी यापूर्वी लाभ घेतलेल्या योजनेचा तपशिलाचं नाव टाकायचं आहे. जर तुम्ही या अगोदर काही योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या संदर्भात या ठिकाणी माहिती टाकायची आहे. दस्तऐवज अपलोड करायचे आहे. या ठिकाणी अनुसूचित जमातीचा दाखला अपलोड करायचा आहे. रहिवासी दाखला अपलोड करायचा आहे. सातबारा वन हक्क प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. आधार कार्डची साक्षांकित प्रत अपलोड करायची आहे. दारिद्र्यरेषेखालील जर दाखला असेल तर तो देखील या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि इतर काही कागदपत्रे असतील तर ती पी डी एफमध्ये या ठिकाणी अपलोड करीत करायची आहे. आणि अर्जदाराचे नजीकच्या काळातील दोन पासपोर्ट साईजचे फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहेत पी डी एफमध्ये. ही सर्व माहिती अपलोड केल्यानंतर या ठिकाणी प्रस्तुत म्हणजे सादर करा या बटनावरती क्लिक करून अर्ज सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हळद किंवा मिरची कांडप मशीनसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता आणि पन्नास हजार रुपये अनुदान मिळू शकता. थांबूया येथेच. धन्यवाद.